नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शहरातील रमामाता नगर गोंधळे प्लॉट येथील गटारीचे पाणी पास होत नसल्याने रस्ता खणून त्यात सिमेंट पाईप टाकण्यात आल्या. त्या टाकल्यानंतर पुन्हा लक्षात आलं की यावरून मोठ्या अवजड वाहने गेली तर रस्ता खचेल, पाईप तुटेल. सदरचा रस्ता पुन्हा खोदून ती गटर बांधीव स्वरूपाची करणार आहेत. हे काम करत असताना प्रचंड खोदकाम झाले आहे. शिवाय वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा होत आहे. त्यातच काल एक ओमनी गाडीचा अपघात त्या ठिकाणी झाला. महिना झाले तरी असे उघड्यावर पायपा टाकल्या आहेत. गटर उघड्यावर असल्यामुळे दुर्गंधी वास येत आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. ठेकेदारांनी काम थांबवण्याची कारणं काय? हा महानगरपालिकेचा हलगर्जीपणा आहे. याला जबाबदार कोण? सदर काम बंद असल्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी महापालिका हे काम त्वरित सुरू करा अशी आम्ही मागणी लोकहित मंचच्या वतीने करीत आहे. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली.